मिशन ऑर्गॅनिक हे असं आहे मी आतापर्यंत सांगू म्हणजे सांगायला अभिमान वाटते जवळजवळ नऊ दहा महिने झाले असेल मी रासायनिकचा एकही कण या शेतात टाकलेला नाहीये आणि आता तुम्ही जर कोबी फ्लावर आणि वांग्याची झाड ही नुसतीच माझी पंधरा दिवसाची झाड आहेत नमस्कार मी राहुल टोपले संस्थापक मिशन ऑर्गेनिक आणि आज महाराष्ट्रातील मा माझ्या सगळ्या लाडक्या शेतकऱ्यांनो बघताय का कोण आहे पुन्हा एकदा माझी भगिनी प्रमिला पाटील चंदगड कोल्हापूर जिल्हा अतिशय दुर्गम डोंगराळ भागातील सतत प्रयोग करणाऱ्या ह्या माझ्या भगिनी आज मी सहज ह्या प्लॉटला आलो होतो पण यांचा व्हिडिओ घेण्यापासून मी मलाच रोखू शकत नाही आज माझ्या ताईंची इच्छा होती की आत्ता व्हिडिओ घ्यायला नको तरीसुद्धा मी त्यांना प्रेमपूर्वक विनंती केली आणि त्यांनी ते मान्य केले त्याबद्दल अब आभार तुमचे त्यांनी तुम्ही याल ना बघितलंय मागच्या व्हिडिओमध्ये त्यांनी काय पद्धतीनं शेती केली आहे आणि आज त्यांनी पुन्हा एकदा म्हणजे मागच्या वर्षी यांच्याबरोबर मी आम्ही ज्या चर्चा केल्या होत्या की भाजीपाला करत असताना आपल्याला मिक्स स्वरूपामध्ये भाजीपाला करायचा आहे जो तुमच्या माझ्या घरामध्ये आठवड्याला आपण भाजी आणतो तो संपूर्ण भाजपाला एकाच प्लॉटमध्ये आपल्याला करता येतो आपला औरंगाबादचा तरुण मित्र जयेश तोष्णीवाल ह्या माझ्या धडाड्याच्या शेतकऱ्यानं म्हणजे आपण त्याला गमतीमध्ये ऑर्गॅनिक बाबा, बाबा म्हणतो त्या ऑर्गॅनिक <laughs> सुद्धा अशाच व्हिडिओतून प्रेरणा घेऊन जो शेतकरी नाही आहे दुसऱ्याची जागा भाड्यानं घेऊन शेती करतोय काय त्या माझ्या मुलग्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे पण हा जयेश असेल ह्या माझ्या प्रेमीला ताई असतील हे जे असे शेतकरी आहेत ना हेच आपल्या महाराष्ट्रातील कष्टकरी शेतकऱ्यांना अतिशय सुयोग्य मार्गदर्शन करत आहेत आणि म्हणून मलासुद्धा यांच्याकडे येण्याची सतत ओढ असते आज माझ्या या भगिनींनी मिक्स भाजीपाल्याचा प्लॉट केला आहे तो आज त्या तुम्हाला सांगणार आहेत सर्व शेतकरी हे जे आज व्हिडिओ बघणार आहेत ह्या महाराष्ट्रातील लाखो शेतकरी हा व्हिडिओ बघतायत त्यांनी ही माऊली सगळ्यांनी गोष्ट समजून घ्यावी की भाजीपाल्याचा एकच प्लॉट करून एकसारखं उत्पादन घ्यायचं नसतं तुम्हाला दरामध्ये जो प्रॉब्लेम येतो आर्थिक प्रॉब्लेम येतो त्याच्यावरचा हा सर्वोत्तम उपाय आहे की तुम्ही खूप भाजीपाला केला पाहिजे जो तुमच्या लोकल मार्केटला तुम्ही स्वतः विकू शकता किंवा कित्येक लोक तुमच्या घरातून येऊन सुद्धा ते घेऊ शकतात अशा प्रकारचं मार्गदर्शन मिशन ऑर्गॅनिक गेली अनेक वर्ष आहे आणि आम्ही केलेल्या अथक कामाचा हा परिपाक का आहे आणि श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद तो आदेश आज माझ्या सर्वच कष्टकरी शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेच आज ह्या माझ्या भगिनी ज्या पद्धतीनं शेती करतायत ते अत्यंत कौतुकास्पद आहे उच्च शिक्षित आहेत खरं तरी यांना शेती करण्याची गरज नाही तरी पण ही माझी माऊली ह्या माझ्या भगिनी सकाळी आठ वाजल्यापासून दिवसभर शेतामध्ये असतात मला नेहमी ह्या गोष्टीचं कौतुक आहे आज आपण त्यांच्या तोंडातून ह्या गोष्टी ऐकायच्या आहेत की त्यांनी मिक्स भाजीपाला कसा केला आहे किती प्लॉटला कुठल्या कुठल्या प्रकारची भाजी केली आहे हे त्या तोडून ऐकूया आणि आता हा प्लॉट सुरू झाला आहे हा अतिशय प्राथमिक दृष्टीनं प्लॉट आहे पण त्यांनी आता जे सुरू केलंय त्यात त्यांचं समाधान आहे का त्यांना अपेक्षित रिझल्ट आलाय का आश्चर्यकारक रिझल्ट आलाय काय काय चुकतंय का हे जे खरं आहे ते आज आपण आपल्या ताईंकडनं ऐकूया नमस्कार, नमस्कार।, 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 नमस्कार। शेतकऱ्यांना सांगा तुमची ओळख सगळ्यांना तरी पुन्हा एकदा सांगा कारण नवीन शेतकरी पण बघणार आहेत सौ so, प्रमिला संजय पाटील मूळ राहणार चंदगड आवड म्हणून केलेली शेती आणि एक प्रोफेशनल केलेली शेती याच्यात खूप फरक असते गेल्या वर्षी आवड म्हणून केली आणि मिशन ऑरगॅनिक बरोबर मी जोडले गेले आणि त्याचा चमत्कार असा की गेल्या वर्षीच्या एका बॉटलवरती मी वीस हजारची मिरची विकलेली हा आपला व्हिडिओ झालायचा आणि भातही <laughs> काढलेले आणि आता मी टोटली वीस गुंठे ठरवूनच प्लॉट भाजीपाल्याचं करायचं असं <laughs> नियोजन केलं भात काढल्यानंतर त्याची दोन वेळांना नांगरणी केली आणि बेड सोडले पाण्याचं नियोजन करायसाठी म्हणून क्षेत्र जास्त असल्यामुळं भाजीपाल्याला रोज पाणी लागतंय थोडं लागतंय म्हणून ठिबक केलं आणि ह्याच्यात मी आता वेगवेगळा भाजीपाला जस की मिरची वांगी आणि काकडी कलिंगड तुमचा कोबी फ्लावर कांदा टोमॅटो आणि थोडी मेथी लाल भाजी आहे हरभर आहे आणि त्याच्यातच आहे हे मिक्स मला करायचं कारण मी आता जी आकडेवारी सांगितली शेतकरी मित्रांनो वीस गुंट्यामध्ये प्रमिला ताईने बारा प्रकारची भाजी केली किती बारा प्रकारची हेच माझं वारंवार सांगणं आहे की ह्या पद्धतीनं शेती करायला पाहिजे बारा प्रकारची भाजीपाला करण्याचं धारिष्ट श्रम माझी माऊली करते ह्याला करण्याचं कारण म्हणजे कलिंगड जर चांगल्या पद्धतीनं काढलं आपण तर व्हिडिओ मध्ये खूप सांगतात की साठ दिवसात सत्तर दिवसात येते भले तो नव्वद दिवसात येऊ दे म्हणजे तीन महिने झाले आपल्याकडे कोबी हे साठ दिवसात येतेच कारण मी गेल्या वर्षी थोडं करून बघितलंय आणि मिरची आणि आपलं वांगी आहे हे दोन महिने कम्प्लिटली झाडं सेट व्हायला लागतात आणि त्याच्यानंतर आपला तोडा सुरू होतोय हा तोडा तुम्ही जसं पाणी आणि जसं फवानीचं नियोजन कराल तसं पाच महिने सहा महिन्यापर्यंत चालू शकते म्हणजे मिरची आणि वांगी हे लॉंग टर्म साठी आहे आणि ह्याच्यात जी मी आंतरपीक म्हणून जी भाजीपालाच वेगवेगळं घेतले हे शॉर्ट टर्म साठीच आहे एखाद्या भाजीपाल्याला जर आपल्याला रेट कमी मिळाला तर आपण त्याच्यात कव्हर करण्यासाठी हे मिक्स व्हेजिटेबल्स करायचे आणि माझा एक उद्देश होता आणि ह्याला अगदी छान कळ्या आणि फुलं आणि फ्लावर तर आता म्हणजे गड्डा धरायच्या हे रासायनिक वरती दुकानदार आता मला रोपं घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी फोन आलेला आम्ही शेड्यूल देतो त्याप्रमाणे फॉलो करा म्हंटल गेल्या वर्षीच माझा शेड्यूल फिक्स आहे त्याच्यात मी बदल करणार नाही हे पंधरा दिवसाचं जे तुम्हाला चित्र दिसतय रासायनिक मध्ये पंधरा दिवसामध्ये अशी वाढ तुम्हाला अपेक्षित आहे का झाली असती हार्मोन्स काय आहे का। माहिती आहे ज्याला म्हणजे जसं आपलं बॉयलर कोंबडी आणि गावठी कोंबडीत फरक आहे तसं आहे एका रात्रीत एक किलो होऊ शकते हा चमत्कार नव्हे <laughs> ते काय माहिती नैसर्गिक मोठं होणं हे अनैसर्गिक नैसर्गिक कारण कृत्रिम गोष्ट त्या त्या गोष्टीला जर आपण खाल्लं तर त्याचे आपल्या शरीरावर ही परिणाम होऊ शकता की मी गेल्या वर्षीच दृढ निश्चय केलाय जे खायचं ते हेल्दीच खायचं आणि जे कोणाला दिन ते चांगलंच द्यायचं आता ह्यातून मला फायदा व्हायला पाहिजे अशी अजिबातच गरज फायदा होतोच आहे तेव्हा दिले भातही मला भरपूर मिळालं त्यानंतर मिरची मी गेल्या वर्षी खात आणि यंदाचा प्लॉट वरती तर इतकं समाधान आहे मी खरंच भगवंताने मला खूप दिले सारखं वाटायला मित्रांनो प्रमेलताई आता बोलताच्या ओघामध्ये जीवनाचं तत्वज्ञान सांगून गेल्या त्यांनी मागच्या वर्षी दृढ निश्चय केला की आपण स्वत आपल्या कुटुंबासाठी हेल्दी विषमुक्त अन्न खायचं चा, तब्येती चांगल्या ठेवायच्या आणि त्याचबरोबरीनं आज समाजातील लोकांना सुद्धा आपण अन्न तयार करून देताना चांगलं द्यायचं चा, लोकांच्या तब्येती चांगल्या ठेवायच्या त्यासाठी सामाजिक कार्य सकारात्मक काम करायचं हा विश्वास हा निर्धार ह्या माझ्या भगिनीनी केला आणि त्या बोलताना म्हणाल्या की मला नुकसान झालं तरी चालेल खरं मी जो दृढ निश्चय केला आहे की लोकांना मला विषमुक्त अन्न द्यायचं आहे पण त्यांना विचारा त्यांनी आता सांगितलं की मला काही कमी नाही भगवंत कृपेनं ना भरपूर उत्पन्न आलं यातला अध्यात्म असं सांगतायत माऊली सगळी लक्षात ठेवा तुम्ही जेव्हा समाजासाठी सकारात्मक काम करत असता तेव्हा भगवंत तुमच्या मागे कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये उभा असतो तुम्ही केलेल्या कष्टाला तो चांगल्या स्वरूपाचं फळ देतो आज माझ्या भगिनींनी हा जो निश्चय केला होता त्यांना भगवंतांना त्यांच्या भातामध्ये मा त्यांच्या मागच्या वर्षी मिरच्यामध्ये मा प्रचंड प्रॉफिट त्यांना खूप समाधानी मी समाधान नाही मी भात कापायच्या आधीच मिशन चे ऍडव्हान्स मध्ये औषध घेऊन ठेवली आणि करायचं तर मल्टी टॅक्सिंगच करायचं का लोक रोज रोज एकच वाट चालण्यात काय अर्थ नसते जरा वेगळी वाट शोधावी आणि आपण येऊन आता हे लोक मी काल फक्त सहज फोन केला चार लोक घेऊन आले पुढच्या वेळेला ह्याच्यापेक्षा दहा लोक प्लॉट बघायचं येणार आहे मला आणि मी तसं डेव्हलप करणार आहे या प्लॉटला एवढं अशा प्रकारचे जिद्दी शेतकरी जेव्हा आम्हाला भेटतात मिशन ऑर्गॅनिकला तेव्हा आमची ताकद मॅडम वाटते <laughs> आम्हाला सुद्धा काम भरपूर करायचं आहे तर तुमच्यासारखे सकारात्मक काम करणारे जिद्दी लोक भेटल्यानंतर मला सुद्धा ती एनर्जी मिळते आणि मी नेहमी माझ्या सगळ्या तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सांगतो माऊलींना भेटण्यासाठी मला पंढरपूरला जायची गरज नाही माझी माऊली इथं उभी आहे भेटतो आणि तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा मी वारंवार सांगतोय संत परंपरेमध्ये आपले सावतामाळीचे ज्येष्ठ संत आहेत ते कधीही पंढरपूरला गेले नाहीत पण त्याची निष्ठा त्याची भक्ती त्याचे प्रामाणिकपणा सावतामाळींचा असा होता की माऊलींना त्यांना भेटावं वाटलं म्हणून साक्षात पांडुरंग सावतामाळींना भेटायला भेटा गेला अजूनही संत परंपरा आहे अजूनही माऊलींची पालखी सावतामाळींना भेटायला त्यांच्या घरी त्यांच्या गावी जाते तुम्हीही लक्षात ठेवा तुमच्या शेतामध्ये प्रामाणिक काम करा भगवंत तुम्हालाही भेटायला तुमच्या शेतामध्ये येणार आहे आणि ह्यासारखा भगवंत जेव्हा बरोबर असतो तेव्हा काम करायला आम्हाला उत्साह येतो हा प्लॉट मिरचीचा मोठा होणार ही जिद्दी जिद्दी आमची भगिनी चांगला प्लॉट करणार आहे आणि त्यानंतर यांच्या मनातील जो चांगला व्हिडिओ घ्यायचा आहे त्यासाठी मी पुन्हा यांना भेटायला येणार आहे अजूनही काही शेतकरी घेऊन येणार आहे तर आज हा थोडक्यातला व्हिडिओ होता आपण थांबूया आज माझ्या भगिनींना आपण सगळेजण शुभेच्छा देऊया त्यांच्या जिद्दीला त्यांच्या कष्टाला सलाम करूया आणि त्यांना सुद्धा चांगलं आरोग्य मिळावं त्यांचीसुद्धा तब्येत चांगली राहावी भगवंत त्यांना सुद्धा त्यांची इच्छा अपेक्षा पूर्ण कराव्यात हे मी माझ्या दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो नमस्कार नमस्कार